महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय दिनी धम्मपदातील दुसरा वग्ग अपमाद वग्ग, त्यामधील तेविसावी गाथा आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. भगवंताच्या काळामध्ये राजगृहामध्ये कुंभघोषक नावाचा एक धनाढ्य सावकाराचा मुलगा होता. त्यांचे आई वडील बालपणीच त्याला चाळीस करोड खजिन्याची माहिती देऊन प्लेग आजाराने मरण पावले. तो सुजाण झाल्यावर त्या संपूर्ण खजिन्याचा उपभोग न घेता अतिशय काबाड कष्ट मजुरी करूनच आपला उदरनिर्वाह तो करीत होता. ही गोष्ट जेव्हा बिंबिसार राजास कळाली, त्या खजिन्याची वार्ता कळाल्यानंतर तेव्हा त्याने तो खजिना आणून त्या श्रेष्ठी पुत्रास कन्या देऊन त्याला श्रेष्ठी केले. एके दिवशी राजा त्याचेबरोबर तथागताकडे आला आणि हा संपूर्ण सारा वृत्तांत तथागत भगवान बुद्धाला सांगितला. तेव्हा त्यावेळेला भगवान बुद्ध त्या बिंबिसारास मनानुभावेन सब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते.